तर कसं काय मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या पुन्हा एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग थोडा लेट स्टार्ट केलेला आहे, काही कारणामुळे मी सकाळी ब्लॉग स्टार्ट नाही केलेला आहे, पण आता मी रात्रीचा ब्लॉग शूट करतोय. जसं की मी आता जॉबवरून सुट्टी झालेली माझी, तर मी चाललो आता घरी. बघू शकता तुम्ही, तर बघू बघू शकताय बेलापूरचे रोड आहे. तर रात्रीचं तुम्ही बघू शकता, इथून मला दररोज रुटीन पाय पायी चालायला लागते. तर आतापर्यंत मी जेवढे ब्लॉग शूट केलेले ते मी असंच मेहनतीने शूट केलेले. हा थोडी भीती वाटते, लोक समोर पब्लिक जर असले तर भीती वाटते मनात, पण त्यांना सगळ्यांना साईडला ठेवून ब्लॉग स्टार्ट करतोय मी. पण असं पण आहे की व्हिडिओला ज्यादा रीच नाही जात, व्ह्यू नाही जात आणि चॅनल सबस्क्राईब नाही करत मेन म्हणजे. तर तर असेच नवीन नवीन ब्लॉग मी घेऊन येणार, तर तुम्ही चॅनलला ज्यादा सपोर्ट करा. तर काही दिवसापासून आपलं चॅनल जरा डाऊन चाललेलं आहे, व्ह्यूज नाही येते आणि जे लोक व्हिडिओ बघताय ते लोक सबस्क्राईब नाही करत. तर त्यांच्यासाठी माझा पहिला एक मुद्दा, एक सबस्क्राईब केल्यानंतर तुमचं काय नुकसान होणार ते सांगा. एक सबस्क्राईब केल्यानंतर काही ना काही कोणाच कोणा बेनिफिट होते त्या कोणाचं चांगलं होते, तर होऊ द्या ना. तुमच्या सपोर्टमुळे मी आज इथे इथं आज उद्या मी पुढे जाणार. असेच नवीन नवीन कंटेंट मी घेऊन येणार, नवीन ब्लॉग घेऊन येणार. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत नसेल तसं कमेंटमध्ये सांगा कोणत्या कंटेंटवर व्हिडिओ बनवू काय, ते सगळं मी सुधारेल. तर असेच तुम्हाला नवीन ब्लॉग बघायला मिळेल ह्या चॅनलवर. चला तर आता भेटूया बेलापूर स्टेशन. तर आता बघा, तर आता बेलापूर स्टेशनला मी आलेलो आहे. ट्रेन ठाण्याची ट्रेन लागलेली आले, ठाणे ट्रेन. ठाणेनंतर आपली ट्रेन येणार आहे बाबा. ते ट्रेन जाऊ दे आपण, त्याच्यानंतर आपली ट्रेन. बघू शकता ह्या टायमाला रात्रीचं खूप क्राऊड कमी आणि ठाण्याची ट्रेन गेलेली दिसते तुम्हाला, ठाण्याची ट्रेन गेलेली. त्याच्यानंतर आपली ट्रेन येणार. तर आता आपण ट्रेनची वाट बघू.
गेली भावांनो ट्रेन. हो, आपण आता इथेच वेट करूया. तर बघू शकता मित्रांनो, आपली मुंबई सी एस टीची ट्रेन आलेली. उशिरा धावते, दहा मिनटं उशिरा धावते. दहा दहा चौतीसची ट्रेन आहे, तर आता अकरा वाजता आहे. तर बघू शकता अर्धा घंटा लेट आहे ट्रेन. तर आपण फायनली आता ट्रेनमध्ये बसणार आहे. फायनली आता आपण ट्रेनमध्ये बसलेलो आहे. ते कोणा आलेली आहे पनवेलची ट्रेन, सी एस टी सोडते ते पनवेलला, त्याचं डिपॉझिट आहे. पनवेलला जाऊन ती थांबते तिथे लास्ट स्टॉप. बघू शकता आपली ट्रेन पण निघालेली. अशाच प्रकारे तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग मी घेऊन येणार. तुम्ही ज्यादा ज्यांना चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा रात्रीचा व्ह्यू कसा वाटतोय कमेंटमध्ये सेक्शनमध्ये कळवा. ते पटरीचा आवाज ऐकतो ना, खटम खटम खटम. बघू शकता तुम्ही पारशी किल्ला. इथं तुम्ही कधी फिरायला येऊ शकता. इथं उठाव सोडायला जे चित्रपटचे पिक्चर आहे त्याचा एक सीन इथं वरती शूट झालेला आहे. ते म्हणजे तर कधी टाइम भेटलास तर तुम्ही तिथं फिरायला येऊ शकता तुम्ही. चला तर ह्यो ब्लॉग आता आपण गोवंडी स्टेशनला उतरल्यावर एंडिंग करू. चला तर तवर बाय. तर मित्रांनो आता फायनल मी गोवंडी स्टेशनला आलेलो आहे. तर इथून घरी चाललेलो आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा आवडला हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. असंच नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला घेऊन येणार. चला तर भेटूया पुढच्या नवीन एका ब्लॉग. बाय.